नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे सरदार वल्लभभाई पटेल. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेक थोर वीरांनी आपले आयुष्य राष्ट्रसेवेत अर्पण केले. त्यांच्यातील एक महान, कठोर इच्छाशक्ती असलेला परंतु मनाने अत्यंत कोमल नेता म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. त्यांना भारताचे लौहपुरुष म्हणजेच आयर्न मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. त्यांनी भारताच्या एकतेसाठी आणि संघटनेसाठी केलेले योगदान अनमोल आहे. बालपण आणि शिक्षण. सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1875 रोजी नाडियाड, गुजरात येथे झाला. त्यांचे संपूर्ण नाव वल्लभभाई झावेरभाई पटेल असे होते. ते एका साध्या शेतकरी कुटुंबात जन्मले. लहानपणापासूनच ते परिश्रमी, आत्मविश्वासी आणि स्वाभिमानी होते. शिक्षण घेत असताना त्यांनी मोठ्या निर्धाराने वकील होण्याचे स्वप्न पाहिले. इंग्लंडमध्ये त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले आणि भारतात परत आल्यावर यशस्वी वकील म्हणून काम केले. त्यांच्या वकिलीतील न्यायबुद्धी आणि स्पष्ट विचार हे त्यांच्या पुढील राजकीय कारकिर्दीचे वैशिष्ट्य ठरले. स्वातंत्र्य लढ्यात सहभाग. महात्मा गांधीच्या विचारांनी प्रेरित होऊन सरदार पटेल यांनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. त्यांनी खेडा सत्याग्रह, बारडोली सत्याग्रह यांसारख्या आंदोलनांचे नेतृत्व केले. विशेषतः बारडोली सत्याग्रहात त्यांच्या नेतृत्वामुळे ते सरदार म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांचा आवाज सामान्य शेतकऱ्यांपासून ते मोठ्या नेत्यांपर्यंत पोहोचला. ते नेहमीच संघटित कार्यावर भर देत आणि म्हणत, आपण एकत्र राहिलो तर कोणीही आपल्याला मोडू शकणार नाही. भारताचे एकीकरण त्यांचे सर्वात मोठे योगदान. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशात 565 संस्थानं होती. प्रत्येक संस्थान स्वतंत्रपणे चालत होते. देशाचे विभाजन होण्याची शक्यता निर्माण झाली होती. अशा कठीण परिस्थितीत सरदार पटेल यांनी आपल्या कुशल राजनैतिक बुद्धिमत्तेने आणि दृढ इच्छाशक्तीने ही सर्व संस्थाने भारतात विलीन केली.
त्यांच्या या ऐतिहासिक कार्यामुळे त्यांना भारतीय एकतेचे शिल्पकार म्हटले जाते. जम्मू काश्मीर, हैदराबाद, जुनागड यांसारख्या राज्यांचे विलिनीकरण हे त्यांच्या दूरदृष्टीचे आणि नेतृत्वाचे उत्तम उदाहरण आहे. लोहपुरुषाचे व्यक्तिमत्व. सरदार पटेल हे कठोर निर्णय घेणारे पण मनाने जनतेप्रती प्रेम बाळगणारे होते. त्यांची वाणी थेट आणि स्पष्ट असे. ते भ्रष्टाचार, अन्याय आणि भेदभावाचे प्रखर विरोधक होते. त्यांचे व्यक्तिमत्व हे दृढता, देशभक्ती आणि निष्ठा यांचे मूर्तिमंत उदाहरण होते. ते म्हणायचे, राष्ट्राची एकता ही आपल्या अस्तित्वाची श्वास आहे. ती राखली नाही तर आपण सर्व काही गमावू. स्टॅच्यू ऑफ युनिटी, त्यांच्या कार्याला अभिवादन. सरदार पटेल यांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून भारतात स्टॅच्यू ऑफ युनिटी बांधण्यात आली. ती गुजरातमधील केवडिया येथे स्थित आहे आणि ती जगातील सर्वात उंच पुतळा आहे. हा स्मारक केवळ त्यांचा सन्मान नाही, तर भारतीय एकतेचा प्रतीक आहे. शेवटचे दिवस. 15 डिसेंबर 1950 रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांचे निधन झाले. त्यांचा मृत्यू म्हणजे भारतासाठी एक युगाचा अंत होता. पण त्यांची विचारसरणी, कार्यपद्धती आणि देशप्रेम आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात जिवंत आहे. निष्कर्ष. सरदार वल्लभभाई पटेल हे केवळ एक राजकारणी नव्हते, तर ते राष्ट्राच्या एकतेचे शिल्पकार होते. त्यांच्या कार्यामुळे आजचा भारत एकसंध राष्ट्र बनला. त्यांचे जीवन आपल्याला शिकवते की एकता, धैर्य आणि निर्धार यांच्याशिवाय कोणतेही मोठे स्वप्न साकार होत नाही. आपण सर्वांनी त्यांच्या आदर्शांचे पालन करून भारताच्या विकासात योगदान द्यावे, हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.